या सगळ्या प्रशासनाला मी हायकोर्टात नेलतं. तुम्हाला माहिती सांगतो, त्या ठिकाणी पडदुणे साहेब होते. त्यावेळेस मी निवडणूक आयोग, जिल्हा निवडणूक आयोग, सगळे तहसीलदार, प्रांत, जेवढे जेवढे या ठिकाणी अधिकारी होत त्या सगळ्यांना पार्टी केलं आणि सगळ्यांना पार्टी करून हायकोर्टातून सगळ्यांना नोटिसा पाठवल्या होत्या. तुम्हाला सांगायचं, ज्यावेळेस तहसीलदारांना नोटीस निघली, कलेक्टरला नोटीस निघली, त्यानंतर मला बोलून घेण्यात आलं की मला सांगितलं दिनेश की आम्हाला नोटीस आल्यात, आम्ही अडचणीत येतोय, या ठिकाणी अत्यंत कमी वेळ आहे आपल्याला, तर या ठिकाणी आपण मतमोजणी घेऊ शकत नाही, पण पुढच्या वेळेस माझ्या सर्व कागद डॉक्युमेंटेशन सगळं माझ्याजवळ आहे. हायकोर्टात याचिका दाखल केली. मी या ठिकाणी तहसीलदार साहेब आहेत, या ठिकाणी मी तहसीलदारांना सांगू शकतो की जी हायकोर्टात याचिका दाखल केली होती त्यावेळेस हायकोर्टातल्या वकिलांनी सांगितलं की गोडाऊन असेल तर गोडाऊनच्या ठिकाणी तुम्ही रॅक करू शकता, तुम्ही रॅकची सुविधा करा, तिथं पेट्या का आपण जमिनीवर ठेवतो. आम्हाला म्हणायचं आहे रॅक जर तुम्ही तिथं केले, चांगल्या क्वालिटीचे रॅक जर तिथं चारी बाजूने केले तर एक ही आपला विषय कुठं आहे की पेट्या तिथं जागा नाही पेट्यांसाठी, जर रॅक केला तर, कारण ही गोष्ट कोणी सांगितली मला रॅक आज तिथं काय केलं जातं, तर या ठिकाणी एक कलेक्टर माझ्या माझ्या भावाचे मित्र होते, त्यांनी सांगितलं अशी जर सुविधा केली तर आपल्याला नक्की मतमोजणी करता येते. पण त्या त्यावेळेस ते गोष्टी झाल्या. पण या ठिकाणी साहेब माझी विनंती आहे की जर गोडाऊन जरी बारीक असलं तरी त्या ठिकाणी सुविधा केली जाते. तर आमची माढेकरांची तीव्र भावना आहे की या ठिकाणी आपण मतमोजणी ही माढा शहरातच होऊ शकते आणि हे तुम्हाला मी माहित आहे, सगळ्यांना माहित आहे. तर या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिले. मला माढेकरांना एकच सांगायचंय की भविष्यामध्ये काळ रात्र वैराचे आहे, कारण आपण बघा.